नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Home Cooksमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण Home Cooksमध्ये बनवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने वर्षभर आपण ओला वाटाणा कसा टिकवून ठेवायचा याची अगदी साधी सोपी पद्धत बघणार आहोत. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता जो की मी वाटाणा तयार केलेला आहे तो कशा प्रकारे तयार झालेला आहे. चला तर मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मटार आपण फ्रोझन करण्यासाठी बाजारातून एकदम टपोरे टपोरे मटारच्या शेंगा आणायच्या आहेत. इथे जेव्हा आपण मटार फ्रोझन करून ठेवतो तर त्यासाठी एकदम फ्रेश अशा मटारच्या शेंगा वापरायच्या आहेत आणि त्यातील मोठे मोठे असे दाणे वेगळे करून घ्यायचे आहेत आणि छोटे असतील ते बाजूला करून घ्यायचे आहेत. तर यानंतर आपण एका कढईमध्ये पाणी भरपूर असं ठेवलेलं आहे आणि त्याला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि उकळी आल्यानंतर या पाण्यामध्ये आपण एक चमचा साखर घातलेली आहे आणि एक चमचा आपण मीठ घातलेला आहे. तर आता मीठ आणि जी साखर आहे प्रिझर्वेटिव्हचं काम करते, यामुळे आपले मटार आहेत ते अगदी वर्षभर छान जसेच्या तसे टिकून राहतील. आता हे पूर्ण या पाण्यामध्ये विरघळल्यानंतर आपण यामध्ये जे टपोरे टपोरे मटारचे दाणे काढलेले आहेत ते हे यामध्ये घालायचे आहेत आणि जे छोटे छोटे मटारचे दाणे असतील ते यामध्ये घालायचे नाहीत, कारण ते पटकन शिजून तयार होतात, त्यामुळे ते आपण इतर भाज्यांना कोणत्याही वापरून आपण संपवू शकतो. तर मंडळी, इथे आता तुम्ही बघू शकता की सुरुवातीला मटार आपण पाण्यामध्ये घातल्यानंतर पाणी उकळलेलं असूनसुद्धा मटार सगळे तळाला जाऊन बसलेले आहेत आणि जे काही हलके मटार आहेत ते पाण्यावरती तरंगतात, ते तुम्ही झाऱ्याच्या मदतीने बाजूला काढून घेऊ शकता. आणि पाण्यात जेव्हा आपण मटर घालतो त्यानंतर अगदी अर्ध्या मिनिटामध्येच ते हळूहळू असे वरती यायला सुरुवात होते. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे आपले बरेच असे मटार वरती आलेले आहेत. तर मंडळी, जसे पाण्याला हळूहळू उकळी यायला लागेल तसे सगळे मटार आपले अलगद असे वरती येतील आणि त्यानंतर आपण जास्तीत जास्त एक मिनिट आपण मटारला उकळी येऊ द्यायची आहे. यापेक्षा जास्त वेळ आपण मटार उकळवायचे नाहीत, कारण जर का ते जास्त उकळले तर ते पूर्ण शिजले जातील आणि जास्त दिवस स्टोअर केले जाणार नाहीत. त्यामुळे आपण अगदी एकच मिनिट हलकी अशी उकळी येऊ द्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता मटारला उकळी आलेली आहे. तर आता आपण गरम पाण्यामधून हे मटार बाहेर काढायचे आहेत, व्यवस्थित निथळायचे आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता की एक परात घेतलेली आहे. आता या परातीमध्ये जे पाणी घेतलेलं आहे ते पूर्णपणे थंड पाणी आहे. यामध्ये तुम्ही बर्फाचे खडेसुद्धा वापरू शकता, त्यामुळे पटकन मटार थंड होतील. आणि अगदी थंड पाणी वापरल्यामुळे मटारची जी कुकिंग प्रोसेस आहे ती पटकन बंद होते आणि मटार यापेक्षा जास्त शिजला जाणार नाही. आणि थंड पाणी घातल्यामुळे मटारला एकदम हिरवागार असा रंग जसा आहे तसा टिकून राहतो.
इथे तुम्ही बघू शकता की सगळे मटार मी थंड पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहेत. तर मटार पाण्यामध्ये घातल्यामुळे पाणी थोडं गरम होतं, तर तुम्ही एक दोन ते तीन वेळा पाणीसुद्धा बदलू शकता, पण पाणी घालत असताना पूर्णपणे थंड पाणी वापरायचं आहे आणि मटार आहे ते पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता की जसं की मी सांगितलं मटारला मस्तपैकी हिरवा रंग राहतो. तर इथे जे आपण मटार तयार केलेले आहेत त्यांना मस्त असा हिरवा रंग दिसतो आहे. आता हे मटार आहे ते पूर्ण आपण निथळून घ्यायचं आहे. यामधील सगळं पाणी आपण वेगळं करायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एका जाळीमध्ये हे सगळे मटार घालून घेतलेले आहेत आणि ही जाळी मी एक पंधरा ते वीस मिनिट अशीच बाजूला ठेवून देणार आहे की ज्यामुळे यातील जे जास्तीचं पाणी आहे ते पूर्णपणे निथळून जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता की एक पंधरा ते वीस मिनिटानंतर यातील जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते सगळं निथळलेलं आहे. आता यानंतर आपण पुढची प्रोसेस करायची आहे. इथे तुम्ही बघू शकता की मी इथे एक नॅपकिन घेतलेला आहे. आता हा एकदम असा जाडसर आहे. आता इथे मी जाडसर घेतला आहे कारण यावरती आपण वाटाणे घालायचे आहेत की ज्यामुळे या वाटाण्यांमध्ये जास्तीचं अजून पाणी उरलं असेल तर या नॅपकिनमध्ये सोक केलं जाईल आणि वाटाण्यांवरचं सगळं पाणी आहे ते निघून जाईल. आपल्याला जर का हे वाटाणे वर्षभर टिकवायचे असतील तर यामध्ये पाण्याचा अंश राहायला नको, याची पूर्ण काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी अगदी हलक्या हाताने हे वाटाणे पसरवलेले आहेत, कारण ते अगदी असे मस्त मऊ झालेले असतात आणि चुकून जर का आपण दाबले तर ते फुटतात आणि भरपूर दिवस टिकण्यासाठी आपल्याला असे अख्खे वाटाणे हवे आहेत. तर अगदी हलक्या हाताने आपण नॅपकिनवरती वाटाणे पसरवायचे आहेत आणि यानंतर हा नॅपकिन आपण असाच अर्धा पाऊण तास ठेवून द्यायचा आहे. तुम्ही यावरती फॅनसुद्धा लावू शकता आणि फॅनच्या हवेनेसुद्धा आपल्याला मदत होते की वाटाण्यांवरचं पाणी सुकण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता की अर्धा ते पाऊण तासानंतर मी वाटाणे गोळा केलेले आहेत आणि हातात घेऊन बघितले तर अजिबात कुठेही पाणी लागत नव्हतं. अगदी त्यामध्ये आपण शिजवल्यामुळे थोडासा चिकटपणा असतो, त्यामुळे हाताला चिकटतात, पण यातील सर्व पाणी निघालेलं आहे. आता हे तयार झालेले वाटाणे एका एअरटाईट डब्यामध्ये आपण घालायचे आहेत. तर मंडळी इथे मी सर्व वाटाणे एका डब्यामध्ये घातलेले आहेत आणि हा तयार झालेला डब्बा आपल्याला कंपल्सरी फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत. आपल्याला जर का वर्षभर वाटाणे टिकवायचे असतील तर ते आपण कंपल्सरी फ्रीजरमध्येच ठेवायचे आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता की मी इथे फ्रोझन वाटाणा तयार केल्यानंतर एक तीन ते चार दिवसानंतर मी इथे हा डब्बा उघडलेला आहे.
इथे आपले फ्रोझन वाटाणे मस्त असे तयार झालेले असतात. आता इथे मी एका डब्यामध्ये स्टोअर केलेला आहे आणि आपल्याला जसं लागेल तसं आपण वाटाणे बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि लगेच हा डब्बा फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे, तो बाहेर ठेवायचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सोयीस्कर पडण्यासाठी त्या झिपलॉकच्या छोट्या छोट्या बॅग असतात, तो आपल्या साईजनुसार आपण चॉईस करून त्यामध्ये आपण भरून ठेवू शकतो, की ज्यामुळे आपल्याला एकाच वेळेला सगळा वाटाणा बाहेर काढायची गरज लागणार नाही. तर मंडळी, अगदी साधी सोपी पद्धत आहे वाटाणा फ्रोझन करण्याची. तर ही कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही वाटाणे कसे फ्रोझन करता हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान टिप्ससाठी आप-, आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.